आहे तसं एवढ्या नदीत एवढं पात्र आहे, पात्रात पाणी आलेलं नव्हतं. जेवढं पाणी आलं ते बरोबर ह्याच्यातून सांडत होतं, पण पाण्याचा एवढं वरनं पाणी आलंय की ते बंधाऱ्याच्या ओव्हरफ्लो होऊन ह्या साईडला बंधारा तुटला, बंधारा तुटून तो रस्ता तुटला. इथं रस्ता आज जर रात्रीचं एवढं पाणी ह्या लेवलचं राहिलं तर रात्रीत हे रस्ता पूर्ण तुटत असतो. हे जे आता निम्यापर्यंत गेले ते पूर्ण निम्यापर्यंत हे पूर्ण तुटत असतं. इथे दळणवळण व्यवस्था, येणं जाणं पूर्ण बंद होत असतं. आणि ह्या रोडवर पुढं 9 ते 10 गावं अशी आहेत की पूर्ण ती ह्या गावाच्या संपर्कात आहेत. त्यांचं दळणवळण ते सगळं ह्या गावावर चालतंय. हे रस्ता जर तुटला तर सगळे संपर्काच्या बाहेर राहणार, येणं जाणं सगळं ह्यांचं तुटणार. त्याच्यामुळं प्रशासनाने लवकरात लवकर ह्याच्याकडे लक्ष द्यावं आणि रस्ता लवकरात लवकर कसं करता येईल हे बघावं.
आमचा उरेवस्ती ते नान्नज उरेवस्तीचा रस्ता पूर्ण तुटल्यामुळे पूर्ण बंद झालेला आहे आणि आमची जनजीवन पूर्ण विस्कळीत झालेलं आहे. आम्हाला इथून आता जायला अडचण येत आहे. टू व्हीलर गाडी पळत जाते इथून, चार चाकी वाहन काही जात नाही आता सध्याला. इथून जात आहे पण पळत जात आहे. असं खड्डा पडल्यामुळे बरंच कट झाला इथं रस्ता. तेवढे प्रशासनाने लवकर लक्ष द्यावं आणि आमची समस्या दूर करावी.
बरं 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 शेतीचं काय नुकसान झालं तुमच्या?
शेतीचं भरपूर प्रमाणात नुकसान झाले. सारं तालीने पाणी साचले, वाहून गेले. सोयाबीन, तूर हे सगळे वाहून गेले बरंच.
सलग 3 दिवसाच्या पावसामुळे नांदणी नदीला पूर आलेला आहे आणि आज नान्नज येथील हायवस्तीवरील जो पूल आहे तो पूर्णपणे ढासळलेला आहे. आपण पाहू शकतो, बंधाराही फुटलेला आहे. बंधाराचा पलीकडच्या साईडचा भराव पूर्णपणे विस्कळीत होऊन तुटलेला आहे. मशानभूमीमध्ये पाणी शिरलेलं आहे. शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तरी शासनाने आणि प्रशासनाने सर्वांनी इथं स्वतः येऊन आता बांधकाम विभागाचे शाखा अभियंता इथं स्वतः व्हिजिट देऊन गेलेले आहेत, पण त्यांनी आतापर्यंत त्यांनी काय ठोस आता उपाययोजना करण्याचे कोणतेही आवाहन केलेलं नाही. तरी मी प्रशासनाला आता विनंती करतो की या नदीवर जवळपास 10 ते 12 गावांचा जनसंपर्क आहे. त्या लोकांचा जनसंपर्क तुटण्याच्या आधी लवकरात लवकर या ठिकाणी ठोस उपाययोजना या ठिकाणी करावी आणि सर्व नागरिकांना आवाहन करतो की जोपर्यंत या बंधाऱ्याचं आणि पुलाचं काम पूर्वस्थितीत येत नाही तोपर्यंत आपण खबरदारी घेऊन योग्य रीतीने आपला मार्ग कसा सुकर होईल अशा पद्धतीने आपल्या पद्धतीने आपली उपाययोजना करावी. आणि आम्ही सर्व नागरिकांना आणि सर्व वस्तीवरच्या सर्व नागरिकांना विनंती करतो की आपली काळजी आपण स्वतः घेऊन जे प्रशासनालाही सहकार्य करावे एवढी विनंती करतो आणि प्रशासनाने नागरिकांचे एवढ्या सर्व मागण्या लवकरात लवकर पूर्ण कराव्यात.